राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार अशोक चव्हाण यांनी सोमवारी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर राज्यातील राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर स्टेटस ठेवल्यामुळं त्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली, तर ते not reachable असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याची चर्चा सुरू आहे. यामुळं नांदेडमध्ये राजकीय भूकंप झाला आहे. आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण हे भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी शक्यता आहे. अशोक चव्हाण यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भावी खासदार असा उल्लेख करत अशोक चव्हाण यांचं स्टेटस ठेवलं आहे. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर प्रश्न विचारला असता ते म्हणाले की ही काही पहिलीच वेळ नाही, यापूर्वीही झालं होतं. इंडिया शायनिंगमध्ये सर्व लोक चालले होते, त्यावेळेस सुद्धा मोठ्या जिद्दीनं लढले होते आणि आमचं सरकार आलं होतं, अशी प्रतिक्रिया सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली.
ही काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.
केवळ ईडीच्या प्रेशरमुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाकडे राजीनामा दिला आहे. नक्कीच ही काँग्रेस पक्षासाठी दुर्दैवी घटना असून भाजपनं ईडीची भीती दाखवून प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना भाजपमध्ये घेण्याचा सपाटा लावला आहे, असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
हे केवळ आणि केवळ ईडीच्या प्रेशरमुळे आणि जे अशोक चव्हाण साहेबांसोबत झालं हे आपल्या समोर होतं सगळ्यांच्या, वारंवार रेड्स, वारंवार प्रेशर आणि वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्वाचं खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर खाली प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल.
सध्या माझ्याबद्दलही अफवा पसरवत आहेत. मी काँग्रेस पक्ष सोडून इतर कोणत्याही पक्षात जाणार नाही, असा खुलासा आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
माझ्याबद्दल अफवा पसरवतायत, मला ते ईडी बीडीचं काही आमच्याकडे नाहीच आहेत संस्था वगैरे, तर ती भीती नाहीये, ती अफवा पसरवतायत. पण एक भारताची नागरिक म्हणून माझे जे तत्व आहेत, ज्याच्यासाठी मी राजकारणात आली, तत्व ते एनिवेज पटत नाहीत मला बीजेपीचे किंवा काँग्रेस सोडून इतर पक्षाचे, तर तो निर्णय कधीच होऊ शकत.
तर 12 आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणार असल्याची जोरदार चर्चा राज्यभर सुरू आहे. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 12 नव्हे तर 17 आमदार काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. यामध्ये काही नावं प्राप्त झाली आहेत.